प्युअर आहे, प्युअर.
आम्ही बघायला.
नेणार ती त्याला, सोडणार नाही.
कोण? मुंगूस?
नेणार, हो.
मुंगूस.
नेणार त्याला.
बाबा, साप आणि असेल.
नेणार ती, सोडणार नाही त्याला.
नुसतं व्हिडिओ करा पाहिजे.
असेल आहे, प्युअर असेल ना?
दमली ती आता. प्युअर आहे ती, असेल ना काय.
ते त्याला हे आहे, पट्टा आहे.
हम्म, आकडा आहे ना का पुढे तिथं?
तेच की.
नुसतं बघा तुम्ही.
मुंगूस मारतंय.
ते बघा, ते बघा, आकडा आहे बघा.
होय, आहे की.
कसं फस हे करते बघा. ती मारणार त्याला, ती तोंड देत नाही अजिबात ती.
सोडत नाही, धर.
नाही. चावले त्याला.
कुणाला? मुंगसाला?
मुंगसाला, हो, चावले त्याला.
मग मुंगसाला का काय होत नाही चावल्यावर?
औषध खाते हो ते लगेच.
नुसतं बघा.
मुंगसाला काहीच होत नाही, अजिबात नाही.
येऊ द्या, बघू द्या, करू द्या व्हिडिओ.
ते बघा.
कसं काय मारते.
चुकवते कसलं ती.
हं.
चुकवते कसलं बघा ती.
तर चोक आहे. शिपूट धरता आता. प्युअर आहे बघा, प्युअर असेल आहे. धरलं, धरलं, आता धरलं.
आता धरलं, नेणार ते.